नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगली शिक्षण संस्था सांगली गुणवत्ता शोध परीक्षा इयत्ता तिसरी 16 फेब्रुवारी 2025 या दिवशी झालेल्या प्रश्न पत्रिका आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेली आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा प्रश्न क्रमांक 26, 39 ही संख्या कोणत्या पाढ्यात आहे? मग आपल्याला माहिती आहे 39 ही संख्या कोणत्या पाढ्यात आहे तर 13च्या. बघा 13 एके 13, 13 दुने 26, 13 त्रिक 39, म्हणून मग आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 13. पुढचा प्रश्न बघा, 7च्या पाढ्यातील सहावी संख्या कोणती? मग 7च्या पाढ्यातील सहावी संख्या म्हणजेच काय, 7 गुणिले 6. मग 7 ती 7 5 35, 7 6 42. मग कोणती संख्या आहे ती 42. पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. 759 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? मग बघा 759 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 3 मध्ये, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, 9 अधिक 282 अधिक 34 बरोबर प्रश्नचिन्ह. मग आपण या तिघांची बेरीज करूया. आपल्याला माहिती आहे हे 9 एकक एककांची बेरीज, आडवी बेरीजसुद्धा आपल्याला आली पाहिजे. 9 आणि 2 11, 11 आणि 4 15, हातचाला 1, आपण 1 इथे देऊया. 3 आणि 1 4, 4 आणि 8 12, इथे 2, हातचाला 1, 2 आणि 1 3. मग आपलं उत्तर किती आले 325. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारी 3 अंकी मोठी संख्या कोणती? मग प्रत्येक अंक एकदाच वापरले, मग बघा मोठी विचारले, मग आता ही एक आहे, याच्यामध्ये 9 समान संख्या आहेत, ह्याच्यामध्ये पण 2 अंक समान आहेत. मग बघा राहिला प्रश्न हा आणि हा, तर आपल्याला मोठी विचारले, मग 978 पेक्षा 987 ही संख्या मोठी आहे, आपल्याला मोठी विचारली होती, म्हणून मग आपलं इथे उत्तर आहे 987, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, जर भाजक बरोबर 9, भागाकार बरोबर 8 व बाकी बरोबर 8 तर भाज्य बरोबर किती? बघा आपण हे इथे लिहून घेतलेलं आहे. इथली संख्या असते ती काय असते भाज्य, येणारं वर उत्तर भागाकार, आणि ज्याने भागतो त्याला भाजक म्हणतो आणि बाकी इथे आहे. आता आपल्याला दिलेलं काय काय आहे, भाजक किती आहे 9 आहे, मग बघा इथे लिहून घेऊया 9, भागाकार किती आहे 8 आहे, इथे लिहून घेतला, आणि बाकी किती राहिले 8. मग आपल्याला भाज्य संख्या काढायची आहे. मग बघा भाज्य करण्याचं सूत्र आहे भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, म्हणजे या दोघांचा गुणाकार करायचा आणि त्याच्यामध्ये बाकी मिळवायचे. मग भाजक आहे 9, भागाकार आहे 8 आणि बाकी आहे 8. मग बघा 9 8 72 अधिक 8. मग बघा 8 आणि 2 10, हातचा 1, 8 आणि 1 सॉरी 7 आणि 1 8. मग आपलं उत्तर किती आले? भाज्य बरोबर 80. बघा हेच उत्तर येते का ते आपण चेक करू शकतो. बघा 9 8 72, मग 80मधून 72 वजा केले बरोबर बाकी 8 आले. म्हणून मग इथे भाज्य बरोबर आपलं उत्तर किती आले तर 80, पर्याय क्रमांक 4. प्रश्न 32, 6 व 8 या संख्यांचा गुणाकार करण्याऐवजी बेरीज केली तर उत्तरात किती फरक पडेल? मग बघा 6 आणि 8 यांचा आधी गुणाकार करायचा. मग बघा 6 8 48, त्यांची बेरीज केले. मग बघा 6 अधिक 8 किती येते बेरीज? 14. मग यांच्या उत्तरामध्ये कितीचा फरक पडेल? फरक पडेल. मग या दोघांच्या उत्तरांचे आपण काय करायचे? वजाबाकी. 8तून 4 गेले 4 राहिले, 4तून 1 गेला 3 राहिले. मग आपलं उत्तर किती आलं? 34. मग कितीचा फरक पडेल तर 34चा फरक पडेल. पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा. बघा फुली या 4 अंकी संख्येतील सर्व अंक समान असून त्यांची बेरीज 20 आहे तर फुलीच्या जागी संख्या कोणती? मग आता बघा त्यांची संख्या किती आहे, बेरीज किती आहे? 20 आहे. मग बघा 1 2 3 4, मग 4चा पाढा आपण 20 पर्यंत म्हणूया, 4 पंचे 20. मग बघा 4 पंचे 20, मग आपण बघा इथे 5 5 5 5, फुलींची संख्या किती आहे? 4 आहे. मग बघा 5 आणि 5 10, 10 आणि 5 15, 15 आणि 5 बरोबर 20. मग इथे उत्तर किती आलं? म्हणजे फुलीच्या जागी कोणती संख्या आहे तर 5, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 5. पुढचा प्रश्न बघा, 50 पैशांची 36 नाणी देऊन त्या रकमेत 2 रुपयांची किती नाणी येतील? मग बघा 50 पैशांची 36 नाणी. मग आता या दोघांचा काय करायचा? गुणाकार करायचा. बघा हा 0 आपण इथे ठेवूया आणि 36 गुणिले 5 यांचा गुणाकार केला तर उत्तर येतं 180. म्हणजे 50ची 36 नाणी बरोबर 1800 होतात. आता बघा 1800 पैसे येथे. आता आपल्याला विचारलं 2 रुपयांची किती नाणी येतील. मग बघा याला आपण काय करायचं, 2ने भागायचे. मग बघा हे 1800 आणि हे 2ने भागूया. मग बघा बे एक्के बे, बे एक्के बे, बे एक्के बे, बे नव्वे 18, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य. मग उत्तर किती आलं? 900. मग बघा काय विचारलं होतं? 2 रुपयांची किती नाणी. मग 2 रुपयांची 900 नाणी, बरोबर. बघा बे नव्वे 18 आणि हे 2 शून्य आहे तसं बरोबर होतात. मग 2 रुपयाची किती नाणी लागतील तर 900 नाणी लागतील. म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न 35वा, 5 अधिक 4 गुणिले 3 अधिक 9 भागिले 1. ही पदावली आहे, आपल्याला पदावलीचा नियम माहिती आहे, आपण गुणाकार आणि भागाकार पहिला करून घेतो. मग हे बाकी सगळं आहे तसं लिहून घेऊया आपण. 5 अधिक आता 4 त्रिक, इथे अधोरेखित केले मी, ते आपल्याला क्रिया करायची आहे. 4 त्रिक 12, डायरेक्ट आपण उत्तर लिहून घेतलं 12. त्याच्यानंतर अधिक चिन्ह आहे 9 भागिले 1, 9ला जर 1ने भागलं तर उत्तर किती येतं? 9च येतं.
मग बघा आता यांची बेरीज 5 अधिक 12 बरोबर किती येतं? 17 अधिक हे 9. मग आपलं उत्तर किती येतं? 17 अधिक 9 बरोबर बघा 26. मग इथे 26 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2. म्हणून आपल्या या पदावलीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 26. 36वा प्रश्न आहे, सत्यमला गणितात 85 गुण मिळाले, भाषेत गणितापेक्षा 5 गुण कमी मिळाले, विज्ञानात गणितापेक्षा 10 गुण जास्त मिळाले, तर त्याला तिन्ही विषयात एकूण किती गुण मिळाले? बघा दिलेल्या माहितीनुसार गणितामध्ये त्याला 85 गुण मिळालेत आणि भाषेत गणितापेक्षा 5 गुण कमी मिळालेत. म्हणजे बघा भाषेमध्ये 85मधून 5 वजा करायचे, कारण गणितापेक्षा 5 गुण कमी, म्हणून मग यांची वजाबाकी. मग 85मधून 5 वजा केले 80 आले. विज्ञानात गणितापेक्षा 10 गुण जास्त मिळाले. गणितामध्ये किती आहेत? 85. विज्ञानामध्ये 10 गुण जास्त म्हणून अधिक 10, 85 अधिक 10 बरोबर किती आलं? 95. मग आपल्याला विचारले तिन्ही विषयात एकूण किती गुण मिळाले. मग या तिघांची काय करायची आहे? बेरीज करायची. बघा 85 अधिक 80 अधिक 95 या तिघांची काय करूया? बेरीज करूया. 5 आणि 5 10, हातचाला 1, 8 9 आणि 1 10, 10 आणि 8 18, 18 आणि 4 18 आणि 8 26. मग इथे किती आलं? 26. मग एकूण गुण किती आहेत? तर 260. पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, एक अंकी विषम संख्यांची बेरीज किती? आता एक अंकी विषम संख्या बघा 1, 3, 5, 7 आणि 9. मग यांची बेरीज बघा, खूप सोपी बेरीज आहे. बघा नेहमी मुलं असं करतात, बघा 9 आणि हा 1 10 झाले. इथे लिहून घेतले मी 10, हे 7 आणि हे 3 किती झाले? 10 झाले आणि हा मधला 5. मग आपल्याला हे बेरीज सोपी आहे, 10 आणि 10 20, 20 आणि हे 5 25. मग यांची बेरीज किती आहे? 25. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 38, गोविंदाने सकाळी 6:45 वाजल्यापासून 8:30 वाजेपर्यंत अभ्यास केला, तर त्याने एकूण किती वेळ अभ्यास केला? मग सकाळी 6:45, 6:45 म्हणजे किती? 6 वाजून 45 मिनटं. ते किती वेळ अभ्यास केला आहे? 8:30पर्यंत, म्हणजे 8 वाजून 30 मिनिटांपर्यंत त्याने अभ्यास केला आहे. मग आता बघा 6 वाजून 45 मिनटं, आपल्याला मिळते 1 तास म्हणजे 60 मिनिटं. मग अजून याच्यामध्ये जर आपण 15 मिनटं ॲड केली, बघा 6:45 वाजलेत, अजून 15 मिनिटांनी 7 वाजतील, म्हणून हे वरचे 15 मिनटं घेतले. 7 वाजले, 7च्या नंतर 8, म्हणजे हा 1 तास झाला. ठीक आहे, 8 आणि 8 वाजून 30 मिनिटांनी अभ्यास केला. मग हे 30 वरचे मिनिट आहेत, ती या 15 मिनिटांमध्ये आपण ॲड करूया. मग बघा 5 अधिक 0 5, 3 आणि 1 4, 45. मग हा 1 तास आणि हे 45 मिनिटं. मग त्याने एकूण किती वेळ अभ्यास केला? तर 1 तास 45 मिनिटं. मग त्यालाच आपण काय म्हणतो? 1.75 तास अभ्यास केलेला आहे. मग 1.75 तास कुठे आहे? पर्याय क्रमांक 4 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया.
प्रश्न 39, 15 रुपयांना एक याप्रमाणे 9 पेनांची किंमत किती? हे उदाहरण सोडवण्यासाठी कोणती कृती करावी? आता बघा, 15 रुपयांना एक. बघा, नेहमी मी मुलांना सांगत असते की एक काय आहे पेन, एक पेन 15 रुपये. तर 9 पेनांची किंमत काढायची. बघा, 9 पेन बरोबर आपल्याला किंमत काढायची आहे. मग आता इथे कोणती क्रिया करायची हे लक्षात येण्यासाठी काय करायचं बघा, एका पेनाची किंमत 15 रुपये, आपल्याला 9ची विचारले म्हणजे बघा हा कमीचा गट आहे आणि आपल्याला जास्तीची किंमत काढायची आहे. मग त्यावेळेस आपण या दोघांचा काय करतो, गुणाकार करतो. म्हणून मी इथे कोणती क्रिया येणार आहे तर गुणाकार. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 40, पुढीलपैकी योग्य जोडी कोणती? 2 छेद 9 अंश. 2 छेद आहे का 2 अंश यायला पाहिजे होतं, म्हणजे ही चुकीची जोडी आहे. 4 छेद 10 हे सुद्धा चुकीचं आहे. 5 अंश 12 छेद, इथे छेद 13 आहे त्याच्यामुळे हे सुद्धा चुकीचं आहे. 3 अंश छेद 7 ही योग्य जोडी आहे. 41वा प्रश्न, 650 ही संख्या अंकात कशी लिहाल? मग आपल्याला माहिती आहे 650 म्हणजे 650, पर्याय क्रमांक 3. प्रश्न 42, 240 सेंटीमीटर बरोबर खालीलपैकी कोणता पर्याय येईल? आपल्याला माहिती आहे 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. मग आता इथे 240 सेंटीमीटर आहे म्हणजे 2 मीटर 40 सेंटीमीटर. पर्याय क्रमांक 4, 2 मीटर 40 सेंटीमीटर. पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे. 43वा प्रश्न आहे, 685 या संख्येत कमीत कमी किती मिळवल्यावर पूर्ण शतक संख्या तयार होईल? मग बघा, या 685मध्ये आपण पहिला पर्याय मिळवूया, 15 मिळवूया. मग बघा, 5 आणि 5 10, हचाला 1, 8 आणि 1 9, 9 आणि हा 1 10, परत हचाला 1 आला, 6 आणि 1 7. मग बघा, पूर्ण शतक विचारली होती, मग 7 शतक पूर्ण शतक आहे, 700 उत्तर आले ना. मग कोणती संख्या मिळालं? पर्याय क्रमांक 1. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 15. 44वा प्रश्न, सरिताजवळ 80 रुपये होते, तिने 8 रुपयांना एक याप्रमाणे 9 डाळिंबे खरेदी केल्यावर तिच्याकडे किती रक्कम उरेल? तिच्याकडे होते किती रुपये? 80. तिने काय केलंय, 8 रुपयांना एक असे तिने किती डाळिंब घेतले? 9 डाळिंब घेतले. मग 8 9 72. मग या 80मधून 72 वजा करायचे. मग आपल्याला माहिती आहे हच्चा घेतो, इथे 7 राहिले, 10तून 2 गेले 8 राहिले, 7तून 7 गेले 0. मग तिच्याकडे आता किती रुपये शिल्लक राहिले तर 8 रुपये. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे.
आता बघा, स्वातंत्र्य दिन सोमवारी असेल तर त्याच महिन्यातील 26 तारखेला कोणता वार असेल? आता आपल्याला माहिती आहे स्वातंत्र्य दिन कधी असतो? 15 ऑगस्टला. मग 15 ऑगस्टला कोणता वार दिलेला आहे? सोमवार दिलेला आहे. मग आपल्याला त्याच महिन्यातलं विचारले, फक्त 26 तारखेचा वार काढायचा आहे. मग आपल्याला माहिती आहे 15 तारखेला जर सोमवार आहे तर अजून 7 दिवसांनी तोच वार येतो. मग 15 7 5 12 हातचा आला 1, किती आले? 22. मग 22 ऑगस्टला सुद्धा सोमवारच येणार. 22 ऑगस्टला सुद्धा कोणता वार येणार? सोमवार. आपल्याला 26 तारीख पाहिजे. मग बघा 22च्या नंतर 23, 24, 25 आणि हे 26. मग बघा 22 तारखेला सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. मग 26 तारखेला वार असणार आहे शुक्रवार. पर्याय क्रमांक 3. प्रश्न 46वा, 4 किलोग्रॅम साखरेच्या प्रत्येकी पाव किलोग्रॅमच्या किती पिशव्या तयार होतील? आता बघा 4 किलोग्रॅम म्हणजे 4000 ग्रॅम, आपण ग्रॅममध्ये कन्वर्ट केलं, आणि पाव किलोग्रॅम म्हणजे किती? 250 ग्रॅम, 250 ग्रॅम. आता बघा इथे मुद्दाम मी आडवा भागाकार करते, आडवा भागाकार पण आला पाहिजे, तरी पण इथे आपण उभा भागाकार करूया. बघा हे 4 किलोग्रॅम म्हणजे 4000 ग्रॅम आणि हे 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो. आता या शून्याला आपण हे शून्य कट करूया. आता बघा 25चा पण आपला पाठ असेलच आहे की नाही? 25 25 एके 25, कारण 25 दुने 50, 40पेक्षा मोठी संख्या होते. 10तून 5 गेले 5 आले, 3तून 2 गेला 1 राहिला, वरून आपण 0 घेतला. आता 25 25 सक 150 म्हणजे 150. आपले पाढे पाठ पाहिजेत. मग इथे यांची वजाबाकी किती आली? 0. मग आपलं उत्तर किती आले? 16. बाकी आले 0 म्हणजे पूर्ण भाग गेला. उत्तर किती आले? 16. म्हणजे 4 किलोग्रॅम साखरेच्या प्रत्येकी पाव किलोग्रॅमच्या 16 पिशव्या लागतील. बघा ही झाली या पद्धतीनं. जर आपल्याला असा भागाकार जमत नसेल तर बघा 1 किलोग्रॅम हे आहे सपोज हां, आणि आपण त्याचे 4 भाग करतो आणि 4 भागामधला हा एक भाग म्हणजे 250 ग्रॅम. मग एका किलोमध्ये बघा 1 2 3 4, एका किलोमध्ये पाव किलोग्रॅमच्या 4 पिशव्या होतात. अशा एकूण किती आहेत? 40 आहेत ना. बघा हे 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम झालं. बघ ना, हे 250, हे 250 आणि हे 250. एक पिशवी म्हणजे एक किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम. एका किलोग्रॅममध्ये पाव किलोच्या 4 पिशव्या होतात. मग बघा हे 2 किलोग्रॅम, हे 3 किलोग्रॅम आणि हे झालं 4 किलोग्रॅम. मग याच्या 4 पिशव्या, याच्या पण 4 पिशव्या आणि याच्या पण 4 पिशव्या आणि याच्या पण 4 पिशव्या. मग यांची बेरीज करा, 4 आणि 4 8, 12 आणि हे 16. या तिघां चौघांची बेरीज करा तर 4 चौक 16. मग किती पिशव्या होतील तर 16. पण ही पद्धत सोपी आहे, या पद्धतीचा वापर करायचा. पुढचा प्रश्न बघूया.
47वा प्रश्न आहे, गणेशजवळ 1 रुपयांची 14 नाणी, 5 रुपयांची 8 नाणी, 2 रुपयांची किती नाणी असतील म्हणजे त्याच्याजवळ 100 रुपये होतील. बघा 1 रुपयांची 14 नाणी, मग 14 एके 14 झाले. 5 रुपयांची 8 नाणी, बघा 5 रुपयांची 8 नाणी म्हणजे 8 पंचे 40 रुपये झाले. आपल्याला माहिती आहे चा ची चे म्हणजे काय, गुणाकार, म्हणून मी यांचा गुणाकार केला. आता यांची बेरीज करूया आपण. 4 अधिक 0 4, 5 4 आणि 1 5, 54 झाले. 100 रुपये व्हायला पाहिजेत ना, मग या 100मधून ह्यांची बेरीज काय करूया आपण, वजा करूया. आता आपल्याला माहिती आहे इथे आपण 10 घेतो आणि इथे आपण 9 घेतो, हातचा घेतो. आता हातच्याचे गणित आपल्याला येतात. 10तून 4 गेले 6 राहिले, 9तून 5 गेले 4 राहिले, राहिले किती 46. आता हे झालं 46 रुपये. पण 46 रुपये होण्यासाठी 2 रुपयांची किती नाणी लागतील? मग बघा असं विचारलं आपल्याला, 2 रुपयांची किती नाणी बरोबर 46 रुपये. मग आपण या दोघांचा काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे. मग बघा 46 भागिले 2, बे दुने 4, 4तून 4 गेले 0, वरून घेतला हा 6, बे त्रिक 6, वजाबाकी आली 0. मग आपलं उत्तर किती आले 23, म्हणजे 2 रुपयांची 23 नाणी घेतल्यावर 46 रुपये होतात. म्हणून आपलं इथं उत्तर आहे 23. आता 23 कुठे आहे, पर्याय क्रमांक 1मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 49वा प्रश्न, सोबतच्या आकृतीत एकूण रेषाखंड किती? आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेषाखंड म्हणजे काय बघा, एका बिंदू बघा दोन्ही बाजूला 2 बिंदू, बघा या पद्धतीनं याला आपण रेषाखंड म्हणतो. मग बघा इथून इथपर्यंत हा 1, हा 2, हा 3, हा 4, हा 5, हा 6, हा 7 आणि हा 8. एकूण रेषाखंड आहेत 8. पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. 50वा प्रश्न, 5 किलोग्रॅम साखरेतील 2 किलोग्रॅम 250 ग्रॅम साखर वापरली तर किती साखर शिल्लक राहील? बघा 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम, मग 5 किलोग्रॅम म्हणजे 5000 ग्रॅम. आपण ग्रॅममध्ये कन्वर्ट करूया कारण ही साखर आपल्याला ग्रॅममध्ये दिलेली आहे. मग 2 किलो 250 ग्रॅम या पद्धतीने लिहिलं, यांची वजाबाकी करूया. आता आपल्याला माहिती आहे शून्यातून 0 गेले 0, इकडचा हातचा घेतो आपण, इथे 10, इथे 9 आणि इथे 4. हातच्याची वजाबाकी आपल्याला येते. 10तून 5 गेले 5, 9तून 2 गेले 7, 4तून 2 गेले 2. मग आपले उत्तर किती आले, किती साखर शिल्लक राहिली तर 2 किलो 750 ग्रॅम म्हणजेच 2750 ग्रॅम साखर शिल्लक राहिलेली आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 26 ते प्रश्न क्रमांक 50 सोडवून घेतलेले आहेत. प्रश्न क्रमांक 51 ते प्रश्न क्रमांक 75 आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत, कारण व्हिडिओ मोठा होतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.